महाविकास आघाडीचं सरकार व्यवस्थित चालू असतानाच 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप घडला. यामध्ये मोठी फोडाफोड झाली आणि शिवसेनेचे दोन तुकडे झाले. 40 आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जात भारतीय जनता पक्षासोबत जाऊन सत्ता स्थापन केली. यावेळी मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली आणि 2.5 वर्षाचा कार्यकाळ हा अतिशय चांगला त्यांनी गाजवला. त्यातच राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जे हवं होतं ते त्यांनी करायला सुरुवात केली. भारतीय जनता पक्षाने पुढचा डाव टाकला आणि गरज नसताना अजित पवारांना सोबत घेतलं. त्यामुळे शिंदे गटाची चांगलीच अडचण झाली. शिंदेंची ताकद कमी करण्यासाठीच भारतीय जनता पक्षाने हा डाव टाकला होता आणि अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे एकनाथ शिंदे यांची भविष्यकाळातील बार्गेनिंग पॉवर ही कमी करायचा हाच याचा मागचा हेतू होता. अशातच आता मंत्रिमंडळ विस्तार झाला. यामध्ये शिंदे गटामध्ये नाराजी प्रचंड प्रमाणात उसळून आलेली आहे. नाराज नेत्यांनी थेट खापर भारतीय जनता पक्षावरच फोडलेलं आहे. अजित पवारांना जर सोबत घेतलं नसतं तर या ठिकाणी शिंदे आणि भाजपचं सरकार हे व्यवस्थित चालू होतं. यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युलासुद्धा चांगला असता आणि अजून जागा या ठिकाणी शिंदे गटाला वाढवून मिळाल्या असत्या. मात्र गरज नसताना आणि आपण सोबत असताना त्यांना सोबत घेतल्यामुळे आपली अडचण झाली. यातच भारतीय जनता पक्षाने पुन्हा मंत्रिमंडळ वाटप करत असताना शिंदे गटावरती बऱ्याच मंत्र्यांच्या बाबतीत दबावतंत्र वापरले. यातच अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत यांची विकेट गेली. मात्र प्रचंड नाराजी आता शिंदे गटात उफाळून आलेली आहे. नेमके ते मंत्री कोण आहेत आणि नेते कोण आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये बघूया की सर्वात जास्त नाराज कोण आहेत. मंत्री, माजी मंत्री तानाजी सावंत थेट हॉटेलमधून बॅग भरून या ठिकाणाहून नागपूरवरून सरळ निघून गेले. प्रचंड नाराजी आणि आपली चूक काय हे सुद्धा त्यांना जाणून घ्यायचे आहे. यातच तानाजी सावंत नंतर दुसरा नंबर येतोय अब्दुल सत्तार. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर सिल्लोडमधून असलेले आणि ठाकरेंची साथ सोडत शिंदेंची साथ खंबीरपणे देणारे अब्दुल सत्तार, पक्षाची बाजू मांडणारे आणि माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनाही या मंत्रिमंडळातून डावललेलं आहे. त्याचबरोबर ती या ठिकाणी मुंबईमधून एखादी संधी मला मिळेल अशी प्रकाश सुर्वे यांना वाटत असतानाच संघर्ष माझ्या पाचवीलाच पुजला आहे असं म्हणत त्यांच्या डोळ्यात अश्रू देखील आले होते. तर या ठिकाणी विदर्भातून मोठी बातमी, नरेंद्र भोंडेकर यांनी तर आपल्या पक्षामध्ये असलेले सर्वच पदाचा राजीनामा दिलेला आहे. गरज असताना मी एकनाथ शिंदेंची साथ देणारा पहिला अपक्ष आमदार, मात्र त्यांनीच भारतीय जनता पक्षाच्या दबावाला बळी पडून आपल्याला मंत्रिपद नाकारलं. यामुळे ही नाराजी आता शिंदे गटात वाढत आहे.